Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. उस्मानाबाद. प्रणितास शासनाकडून मार्गदर्शन व प्रशिक्षणाची गरज. श्री संत शेखर महाराज पोहरादेवी. भारताला कराटे स्पर्धेत सुवर्ण पदक मिळवून देणाऱ्या तुळजापूर तालुक्यातील रामतीर्थ येथील प्रणिता मोहन पवार या मुलीस महाराष्ट्र शासनाने आर्थिक मदत, त्याचबरोबर त्यांना प्रोत्साहन देऊन मार्गदर्शन व प्रशिक्षण देण्यात यावे, अशी प्रतिक्रिया बंजारा समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या श्री संत सेवालाल महाराज यांचे नववे वंशज तथा श्री संत रामराव महाराज यांचे नातू श्री संत शेखर महाराज पोहरादेवी यांनी आमचे उस्मानाबादचे विशेष प्रतिनिधी सतीश राठोड यांच्याशी बोलताना माहिती दिली. आंतरराष्ट्रीय कराटे विजेत्या प्रणिता पवार यांच्यावर उपासमारीची वेळ, मदतीची गरज ही बातमी रॉयल मीडिया न्यूजवर दाखवली होती. ही बातमी अखंड देशातील बंजारा समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या श्री संत सेवालाल महाराज पोहरादेवी मंदिराचे श्री संत शेखर महाराज यांच्यापर्यंत पोहोचली आणि या बातमीची दखल घेत श्री संत शेखर महाराज व प्राध्यापक डॉक्टर राहुल जाधव, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा यांनी रामतीर्थ येथे प्रणिता पवार यांच्या कुटुंबियांच्या घरी सदिच्छा भेट दिली. महाराजांनी कराटे आंतरराष्ट्रीय विजेत्या प्रणिता पवार या मुलीचा यथोचित सन्मान करून आशीर्वाद दिले व प्रणिता पवार या कुटुंबियांस काही रोख रक्कम देखील दिली आणि कराटे प्रशिक्षणाचा वार्षिक खर्च श्री संत शेखर महाराज यांनी उचलला. कराटे स्पर्धेस श्रीलंका येथे जाण्यासाठी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश चव्हाण व SBI foundation व दिलासा संस्थेच्या वतीने विलास राठोड व गुरुदेव राठोड यांच्यासह अन्य दानशूरांनी मदत केली आहे. श्री संत शेखर महाराज, प्रकाश चव्हाण, विश्व 24 न्यूज, संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
श्रीलंका नाही बाकी रातेरी करता।
ये छोरी अतरा ऊपर जाणो के पच वंश खूप मोठ ताकद लागस। पण या गरीब मुलीला हे हिचे वडील कोरोनाच्या या रोगामध्ये हे स्वर्गवासी झाले, मरण पावले आणि हिच्या हलाखीच्या परिस्थितीमुळे आता हिच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. हे कळताच मला मी या ठिकाणी आलेलो आहो. माझ्याकडून जो काही सहकार्य होईल, हे सहकार्य करण्याचा मी समोर सहकार्यसुद्धा करेल आणि सर्व समाज बांधवांना, आणि हे समाज बांधवापुरतंच नाही तर ही पूर्ण देशाची मुलगी आहे, तर हे देशाच्या नेतृत्व करून हिनं देशाचं नाव लौकिक केलेलं आहे. पण अशा देशासोबत तिनं आपलं नाव लौकिक केलेलं आहे की जो आपला विरोधक पाकिस्तानच्या विरुद्ध तिनं एक श्रीलंकेमध्ये सुवर्णपदक भूषवलेलं आहे. पण एक सगळ्यात मोठी दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की 2017मध्ये हिनं हे सुवर्णपदक भूषवलेलं आहे. पण तेव्हापासून तर या 2022पर्यंत याच्याकडे महाराष्ट्र शासनाने तर आपल्या भारत, केंद्र शासनाने तर लक्ष दिलंच नाही, पण महाराष्ट्र शासनाने सुद्धा या मुलीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तर या महाराष्ट्र शासनाकडं या मुलीला आपण काय सहकार्य करता येईल, काय मदत करता येईल आणि या समोर या मुलीला प्रोत्साहन आणि मदत करून अजून समोरच्या पातळीवर देशाचं नाव लौकिक या मुलीनं करावं, याकरता प्रयत्न करावं. म्हणून आता हिला विचारलं मी की तुला बेटा काय काय त्रास आहे, तर या गावावरून तिच्या प्रशिक्षण केंद्रावर जाण्यासाठी तिला इथे कोणती सोयीसुविधा नाही आणि या हलाखीच्या परिस्थितीमुळे तिला आर्थिक सहायता मिळालेली नाही आहे. पण आता मला प्रकाश सरांनी सांगितलेलं आहे की काही तत्वावर त्यांना मदत भेटलेली आहे, पण मदत करूनच नाही तर हिला मार्गदर्शन आणि नाही का प्रशिक्षणाची गरज आहे. तर महाराष्ट्र शासनाला माझी एक विनंती आहे की आपण या मुलीला या स्तरावरून काय मदत करता येईल, तिला काय मार्गदर्शन करता येईल आणि काय प्रशिक्षण देता येईल याच्याकरता मदत करावी. आणि समाज बांधवांकडून तर आपण या मुलीला आपल्याकडून जो काही फूल नाही फुलाची पाकळी म्हणून आपण हिला मदत करावं आणि आपल्या समाजाचं तर आपलं नाही तर या देशाचंही नाव लौकिक केलेलं आहे या मुलीनं. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो.
आणि ती जर झाल्यानंतर एक चांगल्या अकॅडमीची आणि पुढं प्रशिक्षणासाठी त्याला जी आर्थिक मदत लागते ते शासनाकडून व्हावं अशी अपेक्षा आहे.
आपल्याकडून काय दिलासा देणार मिळालेला आहे त्या मुलींना? काय देणार?
आता आमच्याकडून म्हणजे आता जिल्हा परिषदकडून, माझ्या वैयक्तिक मी माझ्याकडून सुद्धा या अगोदर केलेला आहे, मदत आम्ही त्याला केलेलीच आहे. पण आपल्या इथं राजर्षी शाहू कॉलेज म्हणून आपल्या इथं जळकोटला आहे, त्यासाठी त्याला तिथं ॲडमिशन घेऊन त्याला अकॅडमी, एक चांगली अकॅडमी, पुढील त्याच्या कार्यासाठी एक चांगल्या अकॅडमीला एक ॲडमिशन किंवा त्याचं प्रशिक्षणासाठी त्याला तिथं ॲडमिशन घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.